ठाणे महापालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, रोटरी क्लब आणि ईशा नेत्रालय यांच्या वतीने आयोजित नेत्रशिबिरास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि उपायुक्त उमेश बिरारी यांनी भेट दिली. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बंधू भगिनी उपस्थित होते. याप्रसंगी विशेष सत्कार झाला असून सामना वृत्तपत्राचे राजेश पोवळे, महाराष्ट्र माझा वृत्तवाहिनीचे प्रसाद सकट, ज्येष्ठ पत्रकार मनोज वाजपेयी यांचा शॉल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह संघाचे पदाधिकारी आणि पत्रकार उपस्थित होते. या प्रसंगी सर्व पत्रकारांना भेटवस्तू देऊन पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 साली मराठी दैनिक आपल्या मराठी भाषांकरता भाषिक लोक आहेत त्यांच्याकरता आणलं होतं. त्याची स्मृती जागवण्याकरता दरवर्षी पत्रकार दिन, मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. आपण पत्रकार संघाच्या वतीने आपण दरवर्षी पत्रकार दिनानिमित्त विविध कार्यक्रम करत असतो. आज ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ईशा नेत्रालय यांच्या सहकार्याने आपण पत्रकार आहेत त्यांचे नेत्र चिकित्सा शिबिर आयोजन केलं होतं. आपले अनेक पत्रकार आहेत, ते कॉम्प्युटरवर काम करतात, मोबाईल यूज करतात, त्यामुळे आपल्या डोळ्यावरती परिणाम होतो. तर आपल्या सर्व पत्रकारांचे डोळे हे सर्वात अतिशय आवश्यक असं अवयव आहे, तर ते जपलं पाहिजे. त्या उद्देशाने जर आपल्या कुठल्या पत्रकाराला जर समजा काय इजा डोळा असेल तर त्या लवकर इलाज करता येईल, ह्या उद्देशाने आपण नेत्रचिकित्सा शिबिर मागील वर्षी आयोजित केलं होतं, यावर्षी देखील आयोजित केलं आणि त्यात आपल्या पत्रकारांनी त्यात भाग घेतला. त्या काही लोकांना चष्म्याची आवश्यकता वाटली, काही लोकांना अन्य गोष्टीची आवश्यकता वाटली, त्यामुळे हे शिबिर घेण्यात आलं होतं. दुसरं, आपण रोटरी ओरियन या संस्थेमार्फत देखील त्याच्या सहकार्याने आपले जे पत्रकार आहेत, ज्यांनी अनेक वर्ष पत्रकारिता केले, ते ज्येष्ठ आहेत, अशा आपल्या संघातील एक प्रिंट मीडियामधले राजेश पोवळे, डिजिटल मीडियाचे प्रसाद सकट आणि चॅनलचे मनोज वाजपेयी ह्या 3 जणांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आपले जे पत्रकार आहेत ते मोबाईल वापरतात, त्यांना हाताने पकडायला लागतं. जसं आता तुम्ही हाताने पकडलं आहे तर तुमच्याकरता रोटरीच्या मार्फत आपण सेल्फी स्टिकचे देखील वाटप केलं आणि पत्रकार दिन आपण ह्या अनोख्या पद्धतीने साजरा केला. यापुढे देखील पत्रकारांच्या ज्या काय समस्या असतील, ज्या काय प्रॉब्लेम असतील, जे काय हे असतील त्याकरता पत्रकार संघ सहकार्य करणार आणि मदतीला येणार.